महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा वेगळ्या विचारांचा पक्ष आहे असं मत उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे. पाहूया उदय सामंत या संदर्भात काय म्हणत आहेत.
पण तुम्ही आता प्रश्न विचारलाय म्हणून सांगतो की मी अनेक वेळा सांगितलंय की मनसे हा वेगळ्या विचाराचा पक्ष आहे. राज ठाकरे यांचा वेगळा विचार आहे, ते स्वाभिमानी आहेत. त्यांना सुरुवातीला ज्या काही अटी घातलेल्या आहेत की जर यू बी टी बरोबर युती करायची असेल तर त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर बोलता कामा नये, देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर बोलता कामा नये, अमित शहांशी चर्चा करता कामा नये, दिल्लीला जाता कामा नये. या अटी राजसाहेब ठाकरे मान्य करतील असं मला वाटत नाही, कारण शेवटी त्यांचा स्वतंत्र विचार आहे, त्यांनी स्वाभिमानी आहेत आणि काल त्यांनी करून दाखवले, त्यांनी देवेंद्रजींची भेट घेतली. म्हणजे यू बी टीनं समोरून सांगितलेलं असताना देखील ज्यावेळी ते देवेंद्रजींना भेटतात तर त्यांनी त्यांची दिशा स्पष्ट केलेली आहे. पण एखादा पक्ष दुसरा पक्ष आपल्याबरोबर युती करावी म्हणून किती धडपड करतो हे यू पी टीनं अख्ख्या जगा यू बी टीनं अख्ख्या जगाला दाखवून दिलं आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील असं मला वाटत नाही असा टोला छगन भुजबळांनी लगावला आहे. या उपर छगन भुजबळ काय म्हणाले आहेत ते आता त्यांच्या वक्तव्यातून जाणून घेणार आहोत.
उद्धवजी आणि राजजी हे एकत्र येतील असंही काही मला काही दिसत नाही. तर हे सगळं जे आहे असं झालं तर असं होईल. अर्थात दोन कार्यकर्ते आपल्याला मिळाले तर आपलंसुद्धा बळ वाढतं की नाही, आणि मग हे दोन नेते जर एकत्रित आले तर निश्चितपणे बळ वाढणारच आहे ना. आता ते किती वाढेल याचा काय माझ्या काय अभ्यास नाही आहे, परंतु त्याचं काय होणार आहे का? तर ह्या सगळ्या ज्या आहे असं व्हावं अशा ज्याला म्हणतात विशफुल थिंकिंग म्हणतात मला, काय अशी म्हणे अनेकांच्या मनातली अपेक्षा असते.
संजय राऊत हे त्यांच्या अकलेचे तारे रोज सकाळी तोडतात, त्यामुळे संजय राऊत डिप्रेशनमध्ये आलेला माणूस आहे असं आमदार योगेश सागर यांनी म्हटलं आहे.
संजय राऊत हे त्यांचे अकलेचे तारे रोज सकाळी पर्टिक्युलर मीडिया हे केवळ संजय राऊतांच्या स्टेटमेंटवरती दिवसभर स्वतःला चालवतात. अशा मीडियानी त्याला हे दिलेलं इम्पॉर्टन्स आहे.
माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी Patrakar Parishad घेतली असून रावसाहेब दानवेंचं काय म्हणणं आहे ते त्यांनी या पत्रकार परिषदेत मांडलं आहे.
सबका विश्वास या संकल्पनेनुसार या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कारभार केलेला आहे. आपलं हेही माहिती आहे की आत्ताच पाकिस्तानी अतिरेक्यांनी आपल्या देशातल्या अमानुष नागरिकांवर हल्ला केला.
परंतु जो जो हल्ला केला त्या हल्ल्याला उत्तर म्हणून आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्यांच्या घरात घुसून त्या अतिरेक्यांचे तळ उद्ध्वस्त करण्याचं काम जर कोणा केलं असेल तर आपल्या देशाचे सैनिक आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याच्या नेतृत्वात केलेलं आहे. आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याच्या कार्यकाळात राम मंदिराची निर्मिती, काशी विश्वनाथ कॉरिडॉर, मोदी सरकारने विकासाबरोबर देशाची गौरवशाली संस्कृती जपण्याचं सुद्धा खऱ्या अर्थानं या ठिकाणी काम केलेलं आहे. जी एस टीच्या करामुळे व्यवस्थेतील जो भ्रष्टाचार होता तो भ्रष्टाचार संपवला आणि काश्मीर सारख्या प्रदेशाला कलम तीनशे सत्तर जे लागू केलं होतं ते तीनशे सत्तर कलम हटवण्यासाठी गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीनं संघर्ष केला. ते तीनशे सत्तर कलम हटवलं आणि खऱ्या अर्थानं अखंड भारत आता मोदीजीच्या काळामध्ये झालेला आहे. भारताच्या विकासामध्ये ज्या ज्या काही या गोष्टी, मग गरीब कल्याणाचा अजेंडा असू द्या, पाकिस्तानी अतिरेक्यांना त्यांच्या घरात जाऊन मारण्याचं काम असू द्या, भ्रष्टाचाराचं समूळ नष्ट भ्रष्टाचार समूळ नष्ट करण्याचं काम असू द्या, या ज्या कार कार्यकाळात काम झालं, मोदीजींनी हे सर्व श्रेय या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला दिलं आहे. आणि म्हणून अकरा वर्षाचा हा कार्यकाळ या देशाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल अशा प्रकारचा हा कार्यकाळ आहे. आत्ताच भास्करने सांगितल्याप्रमाणे की देशभर प्रत्येक जिल्ह्यात या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी अकरा वर्ष जी कामगिरी केली ती जनतेसमोर ठेवावी या उद्देशानं ही Patrakar Parishad आयोजित केली आहे. मला असं वाटतं की याही पेक्षा जो पुढचा काळ आहे त्या काळात चांगलं काम होईल अशी आपण सर्वजण अपेक्षा करूया.
जनतेला पायाभूत सुखसुविधा उपलब्ध करून देण्याबरोबर दहशतवाद आणि नक्षलवाद संपवण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत, असं मत उच्च तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी व्यक्त केलंय.
काश्मीरमधला जो ब्रिज त्यांनी उद्घाटन केलं त्याची तर सगळ्या जगामध्ये वाहवा झाली. काश्मीरमध्ये आतंकवाद मोठ्या प्रमाणावर असताना कमी झाल्यानंतर मध्ये मध्ये डोकं वर काढताना एवढं मोठं काम सलग पूर्ण करणं हा मोठा विक्रम आहे.
सोपं नाही. नक्षल विषयामध्ये जवळजवळ ह्या देशातला नक्षल हा संपवत आणला. रोज आपण बातम्या वाचतो आहोत. प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या गडचिरोली, ठाणे जिल्ह्यातला आदिवासी, नाशिक जिल्ह्यातल्या आदिवासी या भागातला नक्षलवाद केव्हाच संपला. पण नक्षलवाद प्रामुख्याने छत्तीसगडमध्ये काही जिल्ह्यांमध्ये होता. त्या जिल्ह्यांमध्ये ज्या प्रकारची मोहीम चालली आहे, दोन दोनशे नक्षलवादी उडवले जात आहेत, हजार हजार नक्षलवादी आत्मसमर्पण करत आहेत. असं इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून शेवटी नक्षल निर्माण केव्हा होतो तर आमचा विकास नाही झाला. तर त्यांनी या सगळ्या आदिवासी भागामध्ये रोड्स केले. आता गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक स्टील प्लॅन्ट जो आला तर एका स्टील प्लॅन्टमध्ये गडचिरोली जिल्ह्यामधला युवक नोकरी नाही, नोकरी हवी आहे, नोकरी नाही राहूच शकत. एकवीस हजार कोटी इतकं राज्याचं सुद्धा हळूहळू हळूहळू जी एस टीचं उत्पन्न एका स्टील प्रोजेक्टने वाढेल.
देवगड तालुक्यातील शिरगाव येथे राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेचे उद्घाटन झाले. यावेळी सरचिटणीस दळवी यांनी आपले मत व्यक्त केले आहे.